तुम्ही जर पिझ्झा खात असाल तर आता लगेच सावध व्हा, कारण पिझ्झामध्ये अक्षरशः चाकूचा तुटलेला तुकडा आढळून आला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरातील इंद्रायणी नगरमध्ये डॉमिनोज पिझ्झामध्ये अक्षरशः चाकूचा तुटलेला तुकडा आढळून आला आहे. काल रात्री हा सर्व प्रकार घडला आहे. इंद्रायणी नगरमध्ये राहणाऱ्या अरुण कापसे या व्यक्तीने आपल्या कुटुंबियासाठी काल रात्री जय गणेश साम्राज्य चौकातील डॉमिनोज पिझ्झा येथून पाचशे शहाण्णव रुपये किमतीचा एक पिझ्झा ऑनलाईन ऑर्डर केला होता. पिझ्झा आल्यानंतर आपल्या कुटुंबियांसोबत पिझ्झाचा आस्वाद घेत असताना अरुण कापसे यांच्या दातात अक्षरशः पिझ्झा कट करणाऱ्या चाकूचा तुटलेला तुकडा घुसला. अरुण कापसे यांनी आपल्यासोबत घडलेला प्रकार अतिशय धक्कादायक असल्याने त्यांनी लगेच डॉमिनोज पिझ्झाच्या मॅनेजरला फोन करून घडलेला सर्व प्रकार सांगितला. मात्र सुरुवातीला त्यांना डॉमिनोज पिझ्झाच्या मॅनेजरकडून उडवाउडवीची उत्तर देण्यात आली. मात्र मॅनेजरने घरी येऊन पिझ्झातील तुटलेला चाकूचा तुकडा बघितल्यानंतर त्याला देखील आश्चर्याचा धक्का बसला. या सर्व प्रकारानंतर डॉमिनोज पिझ्झाकडून अरुण कापसे यांना त्यांच्या पिझ्झाच्या ऑर्डरचे पैसे लगेच परत करण्यात आले आहेत. मात्र नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या डॉमिनोज पिझ्झा विरोधात अरुण कापसे हे आज पुणे जिल्हा अन्न व औषध विभाग प्रशासनाकडे तक्रार करणार आहेत.
हे ॲग्री आहे तुम्हाला तुमच्या ह्याच्यात निघलेलं?
येस सर, दिसते ते आमच्या ह्याच्यात निघाले.
हां, आणि तुमच्या कशाचा पार्ट ह्या? कटरचा आहे, चाकूचा आहे, कशाचा पार्ट ह्या?
हां, तो क एका कटरचा, सेपरेट कटरचा पार्ट आहे दुसरा.
मग तुम्हाला मी ज्यावेळेस फोनवर विचारलं त्यावेळेस तुम्ही डिनाय कसं काय केलं की नाही आमचा चाकू नाही कटला?
ॲक्च्युली तुम्ही पाहिलासुद्धा नव्हता, त्यामुळे मी हे केलं. आधी मी जर का पाहिलं असतं ना ते, तेव्हा मी सांगितलं असतं सर तुम्हाला.
नाही, तुम्ही म्हटले ना माझे सगळ्या चाकूचे, कटरचे सगळे पार्ट जागेवरच आहेत.
हां, तर स्टोअरमध्ये सध्या जागेवरच आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं का कस्टमरनी बळजबरीनं काय घातले म्हणून?
नाही नाही, मी तसं म्हणलंच नाही सर. ॲक्च्युली मान्य चुकी झालेली आहे आमच्याकडून.
हा पार्ट, हा हा पिझ्झा तुमच्याकडून परचेस झालेला आहे, हे bill तुमचं आहे.
Yes yes
हां, आज किती वाजता तुम्ही हा तयार केलेला? दहा वाजून सात मिनिटाचा तुमचा पिझ्झाचा टायमिंग आहे.
yes
हां, हे ॲग्री आहे तुम्हाला, हे तुमच्या ह्याच्यात निघलेलं आहे म्हणून.
yes sir.
आता याच्यातून काय परिणाम होणार आहे तुम्हाला माहिती आहे?
Yes sir, माहिती होतं. ॲक्च्युली आता ते दिसते ना, खूप इंजुरी झाली असती खूप मोठी लागले.
नाही, मला लागलं आहे तोंडात, मला लागलं आहे तोंडामध्ये, मला ते तोंडात घुसलं आतमध्ये, मी असं ओढून काढलं, मला वाटलं काहीतरी कडक आलं याच्यामध्ये, तोंडात घुसला तो अडकून राहिला माझ्या तोंडामध्ये आणि हा मी ओढून काढला, कोपरा याचा घुसला माझ्या तोंडामध्ये. हा हे बघा, हे बाईटमधला मी बाजूला काढलेला आहे. ठीक आहे,
We are extremely sorry for that sir again.
ठीक आहे, thank you. Bus.